पहिल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, होळी पूर्वी राज्यात लागू मार्च दोन हजार पंचवीसमधील पुरवणी मागण्यांसाठी टिप्पणी. होय, मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकूण रुपये सहा हजार चारशे शहाऐंशी पॉईंट वीस कोटीच्या पुरवणी मागणीच्या विधिमंडळात सादर करण्यात येत आहे. यापैकी रुपये नऊशे बत्तीस पॉईंट चोपन्न कोटीचा अनिवार्य, तीन हजार चारशे वीस पॉईंट एक्केचाळीस कोटीच्या कार्यक्रमाअंतर्गत रुपये दोन हजार एकशे तेहतीस पॉईंट पंचवीस कोटीच्या रकमा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने पुरवणी मागण्या आहेत. आता रुपये सहा हजार चारशे शहाऐंशी पॉईंट वीस कोटीच्या स्थूल पुरवण्या मागण्या असल्या तरी त्याचा प्रत्यक्ष निव्वळ भार चार हजार दोनशे पंचेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव कोटी एवढा आहे. या पुरवणी मागण्यामध्ये महत्त्वाच्या व मोठ्या पुरवण्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. तर आपण या ठिकाणी सर्व पुरवण्या मागण्या पाहणार आहोत. पहिली पुरवणी मागणी पाहूया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण सर्वसाधारण व अ ज घटकातील लाभार्थ्याकरता पुरवणी मागणी या ठिकाणी आपण पाहू शकता रकमेमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री बळीराजा वीज दर सवलत योजना कृषीपंप ग्राहकांना सर्वसाधारण अ जा व अ जा घटक वीज दर सवलत देण्यासाठी केंद्र सरकारकडून राज्य शासनाला भांडवली खर्चासाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत रस्ते व पूल प्रकल्पासाठी देण्यात येणाऱ्या बिनव्याजी कर्जासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान एन आर एल एम योजनेच्या सर्वसाधारण प्रवर्गाकरता केंद्र व राज्य हिस्सापोटी मुद्रांक शुल्क अनुदान महानगरपालिका व नगरपालिका राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेकरता राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या अंमलबजावणीसाठी केंद्र हिस्सा ग्रामपंचायतीच्या रस्त्यावरील पथदिव्याच्या विद्युत देयकाची रक्कम विद्युत देयकाच्या व्याज व दंडाची रक्कम महावितरणाला अदा करण्यासाठी राज्यातील चार लाख साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून महाराष्ट्र शासनामार्फत खेळत्या भागभांडवल निर्मितीसाठी margin money loan. Pune ring road Jalna Nanded द्रुतगती महामार्ग या प्रकल्पाच्या भूसंपादनाकरता घेतलेल्या कर्जावरील व्याजाच्या परतफेडीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्ती वेतन व सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीसाठी. त्याच्यानंतर गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळास बळीराजा जलसंजीवनी योजना शासन अंशदान या घटकाखाली विविध प्रकल्पासाठी राष्ट्रीय नदी संवर्धन योजनेअंतर्गत मुळा मुठा नदी पुणे प्रदूषण कमी करण्याचा प्रकल्प, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेसाठी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान केंद्र हिस्सा यंत्रमाग ग्राहकांना वीज दर सवलत देण्यासाठी अतिरिक्त तरतूद करण्याबाबत.
आणखीन पुढे आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, विभागनिहाय प्रस्तावित पूरक मागण्या मार्च दोन हजार पंचवीस विभाग आहे आणि रक्कम रुपये कोटीमध्ये. ग्राम विकास विभाग आहे, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग आहे, नगर विकास विभाग आहे, उच्च व तंत्र शिक्षण विभाग आहे, सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभाग, पर्यावरण व वातावरणातील बदल विभाग, महसूल वन विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग. अशा प्रकारे ही रक्कम रुपये कोटीमध्ये आपण स्क्रीनवरती पाहू शकता. अशा प्रकारे या पुरवण्या मागण्या या विधानसभे अर्थसंकल्पामध्ये सादर करणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.